आपले दिसणे, बोलणे, वागणे आणि आपले उठणे बसणे असे आपल्या व्यक्तिमत्वाचे महत्त्वाचे भाग असतात. ह्या सर्व गोष्टी जर प्रभावी असतील तर तुमचे व्यक्तिमत्व प्रभावी असते. परंतु आपल्या व्यक्तिमत्वाचा सर्वात महत्त्वाचा भाग म्हणजे आपले बोलणे. कारण दिसण्याने केवळ आकर्षण निर्माण होऊ शकते, जे तात्पुरते असते, परंतु बोलण्याने मने कायमची जिंकता येतात. आपले बोलणे प्रभावी होण्यासाठी पुढील उपायांचा नक्कीच फायदा होऊ शकतो. आपले बोलणे हे हळू आणि स्पष्ट असावे. आपण प्रत्यक्षात किती वेगाने बोलतो हे आपल्या अनेकदा लक्षात येत नाही. आपल्या बोलण्याचा वेग कमी करण्यावर मुद्दाम लक्ष केंद्रित करा. याने तुमचा आवाज अधिक आत्मविश्वासपूर्वक वाटेल. आपले बोलणे प्रभावी होण्यासाठी माणसाने नेहमी कमी बोलावे व जास्त ऐकावे याचे फार फायदे आहेत. कधीही जास्त बोलू नये, कारण जास्त बोलणारी माणसे कुणालाच आवडत नाही. त्यांना कोणी फोन देखील सहसा करत नाही, कारण समोरचे व्यक्ती तुम्हाला बोलूच देणार नाही व स्वतःच खूप वेळ बोलेल अशी त्यांची ख्याती असते. माणसाची प्रवृत्ती अशी असते की प्रत्येकाला ऐकायला नाही तर बोलायला जास्त आवडते. प्रत्येक माणसाला आपल्या मनातले कोणासमोर तरी बोलायचे असते. त्यासाठी तो एक मित्र किंवा व्यक्ती शोधतच असतो. जो व्यक्ती दुसऱ्याचे बोलणे ऐकतो त्याचा मित्रपरिवार देखील मोठा असतो. आपले बोलणे हे फालतू किंवा अर्थहीन नसावे. आपल्या वागण्या बोलण्यातून आपली एक सामाजिक प्रत तयार होईल असे बोलावे. बोलताना दुसऱ्याची मस्करी, टिंगल तसेच दुसऱ्याच्या व्यक्तिगत गोष्टी बोलण्याचे टाळावे. याने आपली किंमत शून्य होते. तसेच आपल्याला माहीत नसलेल्या गोष्टीबद्दल बोलणे टाळावे, कारण याने तुमची फजिती होण्याची शक्यता असते किंवा खोटे बोलण्याची वेळ तुमच्यावर येऊ शकते. आपल्या बोलण्यातून लोकांना आधार वाटला पाहिजे, त्या माणसाला बरे वाटले पाहिजे. अशाने त्याच्या मनात तुमची एक चांगली प्रतिमा तयार होईल. आपले शब्द हे शस्त्रापेक्षा धारदार असतात. त्यामुळे बोलताना कटाक्षाने योग्य शब्दांचा वापर करावा. कमीत कमी शब्दात आशयपूर्ण मांडणी अधिक प्रभावी ठरते. आपल्या बोलण्यात आदरयुक्त भाव, गोडवा असणं फार महत्त्वाचे आहे. आपले बोलणे नम्र असावे. थोडक्यात आपले विचार व्यक्त करावे, पण नेहमी खरे बोलावे. अशावेळी समोरच्याला राग आला तरी हरकत नाही, कारण गोड बोलून विश्वासघात करणाऱ्या माणसांपेक्षा हे कधीही चांगले असते. शेवटी सांगावेसे वाटते की वरील सर्व गोष्टींचा विचार करून प्रभावी बोलण्याचा सराव अवश्य करा, कारण आपल्या बोलण्याने मने कायमची जिंकता येतात.